maharashtra नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचचे उल्लंघन करणारे आणि खाजगी व्यवसाय चालवणाऱ्या जिल्ह्यातील एका नामांकित संस्थेच्या विद्यालयात कार्यरत असलेल्या व्यक्तीला सेवेतून बडतर्फ केले जात नसल्याने अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने सोमवारी पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदेत प्रशासनाला जाग आणण्यासाठी जागरण गोंधळ करण्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे आणि जिल्हा सचिव रवींद्र मेढे यांनी दिला. जिल्ह्यातील एका नामांकित संस्थेच्या मेहकरी तालुका नगर येथील विद्यालयात कार्यरत असलेले कर्मचारी यांना दोन हजार दहा मध्ये तिसरे अपत्य झाले. त्याच वेळेस प्रशासनाने त्याला सेवेतून बडतर्फ करणे आवश्यक होते, मात्र त्या व्यक्तीने माहिती लपवून शासनाची फसवणूक केली. तसेच ती व्यक्ती नातेवाईकांच्या नावे जेसीबी, ट्रॅक्टर, चारचाकी वाहने आणि डंपर खरेदी करून खाजगी व्यवसाय करत आहे. शासकीय सेवेत असताना खाजगी व्यवसाय करता येत नसताना देखील त्याने सर्व नियमांची पायमल्ली केली असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला. सदर व्यक्ती विरोधात वेळोवेळी तक्रार करून देखील जिल्हा प्रशासनाने दखल घेतलेली नाही. यासाठी प्रशासनाला जाग आणण्यासाठी जागरण गोंधळ केला जाणार असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. तर शासकीय सेवेत असताना त्या व्यक्तीला तिसरे अपत्य झाल्याने सेवेतून बडतर्फ करावे, दोन हजार दहा पासून त्यांनी घेतलेले वेतन व्याजासह वसूल करावे आणि शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.